नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वलशीर केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झाला. या मैदानात रती भारतील टॉपचे लद्दे मित्रांनो दाखल झालेत. दशबिद्ध केसरी बकासुर मित्रांनो आज गट क्रमांक 4मध्ये सर्जेरावसोबत गटपात झाला आहे. तसेच विठ्ठलांचा तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक 1मध्ये मित्रांनो गटपात झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आज पंचमिंद केसरी सर्जा कोणत्या गटात पडणार ही सर्वांना आतुरता होतीच. तर मित्रांनो आज गट क्रमांक 14मध्ये पंचमिंद केसरी सर्जा आणि तेजा ग्रुप गिरवी यांचा रुद्रा हा एक एवन पायरा, टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता. आणि या गटामध्ये चांगली लढत झाली, परंतु निकालावरती निकाल घेतला तो वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो रुद्रा आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाले. मित्रांनो, आज कर्जतच्या मैदानात मथुर दाखल झाले. मथुर नक्की कोणत्या गटात पडणार, थोड्याच वेळात अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, आज आलेल्या दोन्ही मैदानातील सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. कर्जतचं मैदान आहे KTC live event या लाईव्ह चॅनलवरती, तसंच हे मैदान आहे पित्र लाईव्हवरती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.